Flex आहे भावा, मी मस्त आहे, बेस्ट आहे. सीन आपला फुल सेट आहे, ती बघते पण वेगळा आपला टेस्ट आहे. मी तुझा प्रेझेंट आणि मीच तुझा नेक्स्ट आहे. फ्लेक्स आहे भावा, मी मस्त आहे, बेस्ट आहे. सीन आपला फुल सेट आहे, ती बघते पण वेगळा आपला टेस्ट आहे. मी तुझा प्रेझेंट आणि मीच तुझा नेक्स्ट आहे. फ्लेक्स आहे.
मुकबधीर यांच्याशी संवाद साधण्यासाठी Verse Innovation, Signing Hands Foundation आणि लुसिफर म्युझिक हे भारतातील सर्वोत्तम रॅपरसोबत एकत्र येऊन भारतीय sign language जागरूकतेसाठी the right sign ही मोहीम राबवणार असल्याची माहिती संस्थेच्या वतीने आज Mumbai प्रेस क्लब येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माध्यमांना दिली. या मोहिमेमध्ये सहभागी असलेल्या रॅपरसोबत आम्ही संवाद साधलेला आहे.
ॲक्च्युली आम्हाला सहभागी झालो आहे आम्ही Lucifer Music, thank you so much, की आम्ही ऑलरेडी रॅप करत होतो. सो आम्हाला हा प्रोजेक्ट भेटला की हँड सायन्स आणि गँग सायन्सवरती एक गाणं करा. तो आमच्याकडे ऑलरेडी फ्लेक्स करून एक व्हिडिओ होता. तर आम्ही प्लॅन केला की फ्लेक्स करून एक हँड सायन्स जे डेफ पीपल आहेत त्यांच्यासाठी आम्हाला करायचा होता आणि त्यांना कसं म्हणजे बोलायला ऐकायला येत नाही. तो आम्ही जो गँग सायन्स आहे, हँड सायन्स आहे, हँड सायन्स करून आम्ही त्यांना म्हणजे मॅसेज देतो एक की आम्ही ह्या बोलायचा प्रयत्न करतो आहे तुम्हाला, सो तुम्हाला कळेल करून चांगल्यापैकी आणि जे ते ऐकतील, आता त्यांना ऐकल्यावर ते फील तरी करतील ते ॲक्च्युली की हे यांना काय बोलायचं आपल्याला आणि काय मेसेज द्यायचा आहे करून. सो आमच्याकडून जेवढा प्रयत्न होतो आम्ही करतो आणि आमच्या गाण्याचं नाव फ्लेक्स आहे. तर फ्लेक्स आणि आमच्या आणखी गाणे येणार आहेत, तर सो आम्ही त्याच्यामध्ये पण हँड सायन्स आणि गँग सायन्स यूज करणारच आहेत.
कितना कितना फायदा रहेगा, इसके बारे में क्या कुछ रहेगा?
कितना फ़ायदा रहेगा? देखिए, जैसे कि आपने वीडियो में भी देखा, इंडिया का 20% प्लस पॉपुलेशन जो है दुनिया भर का, उसमें से 20% इंडिया में है। मतलब इंडिया में बहुत लार्ज नंबर ऑफ लोग हैं जो लोग शायद नहीं समझ पा रहे हैं हम क्या कहते हैं या हमारा म्यूज़िक क्या कहता है। ये सीखने से और हैंड साइन सीखने से, ये सिखाने से भी एक चीज़ तो ये होगी सबसे पहले कि हम कम्युनिकेट कर पाएंगे। जो शायद इमोशंस उनके तलक नहीं पहुंच पा रहे हैं या हम उन तक नहीं पहुंच पा रहे हैं, हम ये सीख के उन तलक पहुंच पाएंगे। इससे हमारा म्यूज़िक ज़्यादा लोग सुनेंगे, इससे हम इमोशंस ज़्यादा शेयर कर पाएंगे। शायद गाना ही एक ऐसा ज़रिया है जिसके हिसाब से और जिसके वजह से सारे लोग कनेक्ट हो पाते हैं। तो क्यों नहीं इस कम्युनिटी के लिए भी कुछ, जो हमारी कम्युनिटी है रैपर्स, वो लोग भी आगे कुछ करना चाह रहे हैं। जैसे हम ऑलरेडी, हमारा V town Chronicles group है, ऑनकोर है और एक रैपर है जो हमारे साथ इस कम्युनिटी में जुड़े हुए हैं। ये सारा एक कम्युनिटी जब एक साथ होगा और सारे लोग सीखेंगे तो हम ये कम्युनिटी के लिए और कुछ कर पाएंगे। इससे सीखने की ज़रूरत नहीं है, सिर्फ कम्युनिकेट करने की ज़रूरत है।
आपका क्या एक्सपीरियंस है, क्या क्या कहोगे इसके बारे में?
एक्सपीरियंस तो बहुत बढ़िया था. बहुत कुछ लाइक एक्सपेक्ट नहीं किए थे कि इतना इजी होगा, क्योंकि जब पहली बार हम लोग को बताया गया था कि आपको sign language करना है, तो कहीं ना कहीं हम लोग के अंदर एक डर था कि अगर ज़रा सा आप फिंगर मूवमेंट या कुछ अलग कर देते हो तो आपके बोलने का मतलब ही चेंज हो जाता है वो, करेक्ट। तो थोड़े कॉन्शियस थे, बट जब हम लोग वहाँ पर पहुँचे तो हम लोग को बेसिक ट्रेनिंग दी गई कि कैसी होते लैंग्वेजेस, तो समझ में आ गया इतना कुछ रॉकेट साइंस नहीं है, बहुत सिंपल है. और फिर इतना बुरा भी लगा कि सिर्फ इतना बेसिक चीज़ करके हम किसी से बात कर सकते थे जो किसी से बात नहीं कर पाता है, तो वो बुरा लगा. बट then अभी ये स्टेपिंग स्टोन है, समझो ये हमारा पहला कदम है. दूसरे कदम में हम और कोशिश करेंगे कि जितने ज़्यादा हो सके हम कवर कर ले और गाने आएंगे और लोग जानेंगे.
जब हमारे और गाने आएंगे
फिर अगली बार आप आके बोलेंगे we town आप हमसे बात करो. अभी आपको हमारा नाम नहीं पता था, बट अगली बार आप आओगे इंशाल्लाह आपको हमारा नाम पता होगा.
हम हैंड साइन से बुला लेंगे आपको.
आप हैंड साइन से बुला लेंगे आपको.
आपका कैसा एक्सपीरियंस रहा इसके बारे में? और आपने रैपर भी किया, लेकिन इस ये sign language में।
खूप चांगलं वाटलं हे सर्व करून आपल्याला. कसं आहे की इमोशन्स आहेत, सर्व माणसांना इमोशन्स असतात, पण हे जे कम्युनिटी आहे हे त्यांचं mother language, mother tongue आहे त्यांचं, म्हणजे कम्युनिकेशनसाठी हे खूप महत्त्वपूर्ण आहे त्यांना. मग आमच्याकडून एक छोटासा प्रयत्न आहे की बाबा जे आम्ही नॉर्मली सायन्स करतो, गाणं करताना आम्ही असं करतो, हे करतो, हे सर्व सायन्स आहे, ह्याला एकदम करेक्ट वेमध्ये यूज केलं म्हणजे त्यांना पण कळेल की बाबा हे काय बोलतात, हे ह्याचा अर्थ कोण. मग आमच्या याच्यामध्ये आम्ही पण जेव्हा पण हे यूज करतो, असं माझ्या गाण्यामध्ये लाईन आहे आमच्या गाण्यामध्ये, तेव्हा आम्ही यूज करतो हे, म्हणजे आपल्या माणसांना पण समजेल, जे नॉर्मल माणसांना, आणि ह्यांना पण समजेल. मग खूप एन्जॉय केला आम्ही आणि चांगलं वाटतं, चांगला इनिशिएटिव्ह आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.